नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज थ्री प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघूयात. म्हणजे योगपट्टीवाला जो प्रिन्सेस कट असतो त्या ब्लाऊजची आपण कटिंग बघूयात. आपल्या चॅनलवरती अगोदर बिगर योगपट्टीवाले प्रिन्सेसचे व्हिडिओ अपलोड आहेत, कटोरी ब्लाऊज आहेत, थ्री प्रिन्सेस कटचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. बत्तीस साईज आहे. ह्यामध्ये आपल्याला योगपट्टी असते, म्हणजे जसं कटोरी ब्लाऊजला योगपट्टी लावतो म्हणजे क्रॉसपट्टी लावतो, तशीच ह्यामध्ये आपण क्रॉसपट्टी लावत असतो. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे उंचीमध्ये आपल्याला अंतर किती मिक्स करायचं. तर बघा, आपण उंचीमध्ये अंतर किती घेत असतो. आपल्या ब्लाऊजची तयार उंची जर तेरा असेल तर आपण त्यामध्ये एक इंच मिक्स करतो, बरोबर चौदा. तर त्यामध्ये आपल्याला हा पट्टीवाला ब्लाऊज आहे, एक पट्टीवाला ब्लाऊज आहे, त्यामुळं चौदा अधिक एक बरोबर पंधरा असे आपल्याला एक्स्ट्रा एक इंच ही उंची जी वाढवून घ्यायची आहे. म्हणजे हे जे एक्स्ट्रा एक इंच घेतलेलं आहे ते हे आपल्याला एक्स्ट्रा एक इंच वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे तेरा अधिक एक बरोबर चौदा घेतो, पण हा पट्टीवाला ब्लाऊज आहे म्हणजे त्यामध्ये प्लस एक इंच म्हणजे पंधरा इंच आपण उंची घ्यायची आहे. आणि पाठीमागच्या भागातून आपण ते एक इंच उंचीचं अंतर आपण कट करत आहोत. तर हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. इथं बघा, मी उंची घेतलेली आहे, तर उंची आहे आपली बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तयार उंची तेरा आहे. सरक पाठी तयार उंची आपली किती आहे तेरा, एक इंच मार्जिन चौदा आणि एक्स्ट्राचं एक इंच म्हणजे पंधरा इंच इथं आपण घेतलेला आहे. तर इकडच्या बाजूला पण आपण बरोबर पंधरा इंचला मार्किंग करून घेऊयात आणि आपण हा जो पंधरा इंचाचा बॉक्स तयार केलेला आहे तो आपण सुरुवातीला कट करून घेऊयात. कुठल्याही ब्लाऊजमध्ये मार्जिन जे आहे ते पट्टीवाल्या ब्लाऊजमध्ये एक इंच मिक्स करा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये समोरच्या भागाला उंचीमध्ये कमी होणार नाही, नाहीतर उंचीमध्ये समोरच्या भागामध्ये ब्लाऊज आपला कमी पडतो. आता बघा, आपल्याला माप जे आहे ते जे कटोरी ब्लाऊजला टाकतो तेच माप आपल्याला इथं प्रिन्सेसमध्ये टाकायचं आहे. म्हणजे तुमच्या ब्लाऊजचा गळा रुंदी, शोल्डर, मुंडा जे आहे ते कटोरी ब्लाऊजला जे असतं तेच आपल्याला टाकायचं आहे. आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर सव्वा दोन इंच किंवा अडीच इंच तुम्ही इथं गळा रुंदी तुमच्या ब्लाऊजनुसार घेऊ शकता. सव्वा दोन इंच घेतलं तरी चालतं आणि अडीच इंच घेतलं तरी गळा रुंदी चालते. सव्वा दोन इंच गळा रुंदी आहे, तीन इंच शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला. ज्या ठिकाणी समोरचा गळा रुंदी घेतलेली आहे त्या ठिकाणी समोरचा गळा घ्यायचा आहे. समोरचा गळा तयार साडेपाच आहे, अर्धा इंच मार्जिन सहा इंच घ्यायचा आहे. इथं बॉक्स तयार करायचा सहा इंचाचा. त्याच्यानंतर इथंही बरोबर अडीच इंच आहे का बघायचं आहे आपल्याला आणि पट्टीनं आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. डबल का ब बघायचं खालतीवरती, तर आपलं माप परफेक्ट यावं, म्हणजे खालीवरी कमी जास्त होऊ नये त्यासाठी आपण डबल बघायचं आहे. आणि आपण हा व्यवस्थित असा गळ्याला गोल राऊंड दिलेला आहे, समोरचा गळा आहे आपला हा. त्याच्यानंतर आता आपल्याला इथं मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर पावणे सहा इंच मुंडा आहे आपला.
पावणे सहाला एक मार्किंग केलं तर इथंही आपण बरोबर आपलं तीन इंच आहे का बघून तीन इंचला आपण मार्किंग करून घेऊयात. हे आपलं बरोबर पावणे सहाला मार्किंग झालेलं आहे. मग ही आपण सरळ लाईन घ्यायची आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भाग आणि मार्जिन जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग आपला आठ इंच आणि दीड इंच मार्जिन असं आपण साडेनऊ इंचाला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्या पुढे आपण मार्जिन दीड इंच घेणार आहोत. हे आपण मार्किंग करून घ्यायचं छातीचा चौथा भाग आणि मार्जिन, कारण आपण टक्स घेतल्यानंतर टक्सचं अंतर वाढवत असतो. ते पॉईंट लक्षात येण्यासाठी आपल्याला हे मार्जिन वाढवून घेणं, मार्किंग करणं गरजेचं आहे. आता मुंड्याला आकार द्यायचा. पाठीमागचा मुंडा आहे तो आपला दीड इंचाचा आहे, समोरचा मुंडा एक इंचाचा. आता मुंड्याला मार्किंग करताना आपल्याला जो दीड इंचाचा मुंडा आहे त्याला आकार देताना आपल्याला इथून सुरुवात करून असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. एक इंचाच्या मुंड्याला आपल्याला इथूनच सुरुवात करून असा हा आकार देऊन घ्यायचा आहे. असे हे मुंड्याचे आकार द्यायचे. हा आपण मधला जो कोन आहे तो कोण्याला एक मार्किंग करूयात, म्हणजे आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार देताना हा पॉईंट लागतो आपल्याला. आता बघा मी असं सरळ ठेवते म्हणजे तुमच्या व्यवस्थित असं लक्षात येईल. आता आपल्याला योगपट्टी काढायची आहे. योगपट्टी आहे ती आपल्याला फिटिंगच्या बाजूला तीन अडीच इंच घ्यायची आहे, हुकलुकच्या बाजूला तीन इंच घ्यायचे आहे. तर आता आपण इथं अडीच इंचाला एक मार्किंग करून घेऊयात. अर्धा इंच वरती सोडूयात आपण. हा आपण अडीच इंचाचा बॉक्स तयार करूयात. कुठल्याही साईजच्या ब्लाऊजचं असंच प्रिन्सेस कटचं कटिंग करा. योगपट्टी आपण जसं कटोरीला साईजनुसार घेतो तसं तुम्ही इथं घेऊ शकता. आणि आता आपल्याला कर्वमध्ये प्रिन्सेसच्या कटोरीला क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. हे आपण कर्वमध्ये क्रॉसपट्टीला आकार दिलेला आहे. आता आपल्याला प्रिन्सेसचं आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर प्रिन्सेसचं मार्किंग करताना बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर आडवा उभा टक्स आपण साडेतीन इंच घेतो, बरोबर. बत्तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल तर जो आडवा आणि उभा टक्स असतो तो आपला साडेतीन इंचाचा असतो. तर आता आपला इथं चार्टनुसार प्रिन्सेसचा जो टक्स आहे आपला आडवा तो येतो साडेतीन इंच. तर इथं मी बरोबर साडेतीन इंचला मार्किंग केलं आहे. तुमच्या चार्टमध्ये जे आडव्या साईजला जे माप आहे तेच टाकायचं आहे. उभा जो टक्स आहे त्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. आडवा टक्स आपण जो बिगर योगपट्टीवाल्या ब्लाऊजला वापरतो तोच वापरायचा आहे. म्हणजे किती वापरतो आपण आडवा टक्स बिगर योगपट्टीवाल्या ब्लाऊजला साडेतीन इंच घेतो आणि उभाही साडेतीन घेतो. तर इथं आपल्याला आडवा टक्स किती घ्यायचा आहे, साडेतीन. इथं योगपट्टी आहे आपली, त्यामुळे आपण इथं साडेतीन इंच न घेता इथं आपण दोन इंच घ्यायचं आहे.
बरोबर, दोन इंच घेतलेला आहे. दोन इंच घेतलेला आहे, त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे आणि वरती आपण सव्वा एक इंच किंवा एक इंच इथं घेतलं तरीही चालेल. जे मोठ्या साईजचे ब्लाऊज आहे त्याला सव्वा एक इंच घ्या, चौतीस छत्तीस अडतीस असेल तर सव्वा एक इंच घ्या. मी इथं एक इंच घेतलेला आहे. आता आपल्याला आकार द्यायचा आहे. हे बघा, आपल्याला इथून असं जाऊन इथपर्यंत आकार द्यायचा आहे, म्हणजे हा आपल्याला आकार नंतर चेंज करायचा आहे, असा घ्यायचा आहे. अगोदर आपण हे असं घेतलेलं आहे, हे परत आपण हे असं पानासारखा आकार देत देत आपल्याला इथं घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं असा आकार दिला ना तर मग आपली प्रिन्सेसची जी कटोरी आहे ना, आणि आकार आपल्याला इथून पुढे इथं अर्धा इंच अंतर सोडून आकार द्यायचा आहे. हा जो आतला आकार आहे तो न घेता आपण हा बाहेरचा आकार व्यवस्थित असा दिलेला आहे. आणि हा जो आकार आहे तो आपण हे जे काखेत न घेता काखेच्या पुढं आपण अर्धा इंच तर अंतर सोडतो आणि त्याच्या पुढे हा आपण आकार देतो. तर हा आपला प्रिन्सेसच्या कटोरीचा आकार व्यवस्थित असा देऊन झालेला आहे. हा आकार व्यवस्थित असा पानासारखा घ्यायचा आहे, म्हणजे आपली कटोरी आहे तो टक्स व्यवस्थित येईल. आता बघा, तुम्हाला आणखीन एकदा समजावून सांगते म्हणजे तुमच्या परफेक्ट लक्षात येईल. आडवा टक्स आपण साईजनुसार जो आडवा उभा टक्स घेतो तो आडवा घ्यायचा आहे. उभा टक्स आपण किती घेतलेला आहे, दोन इंच. छत्तीस अडोतीसचा ब्लाऊज असेल तर सव्वा दोन इंच घ्या. चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी अडीच इंच उभा टक्स घ्या, बरोबर. माझा इथं बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे मी इथं दोन इंच घेतलेला आहे. आणि इथं परत पुढं दीड इंच घ्यायचं आहे, वरती एक इंच घेऊन हा आपण आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे झालेलं आहे आपलं पुढचं मार्किंग. तर आता आपण हा टक्स घेतला. हा टक्स घेतल्यामुळे आपल्याला फिटिंग करताना समोरचा भाग आपल्याला कमी होणार, त्यामुळे त्याच्या पुढे आपण दीड इंच बरोबर मार्जिन घेणार आहोत. आता हे मार्जिन जे आहे ते आपलं योगपट्टीच्या वरती घ्यायचं आहे. इथपर्यंत आपली योगपट्टी आहे, बरोबर, हीच इथपर्यंत आपली योगपट्टी आहे. योगपट्टीच्या वरती आपल्याला बरोबर आपल्याला दीड इंच अंतर घ्यायचं आहे. हा आपला टक्स दीड इंचाचा म्हणून इथं दीड इंच अंतर घेतलं. इथं शिलाईमध्ये आपलं अर्धा इंच अंतर दबलं जाणार म्हणून इथं आपण अर्धा इंच घेतलेला आहे. आणि हे पट्टीनं आपल्याला क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं तर क्रॉस पट्टीच्या वरती मार्जिन पाहिजे आणि हे मार्जिन आहे पाठीमागच्या भागातून आपण कट करायचं आहे. एक इंच एक्स्ट्रा उंची आणि हे दीड इंच मार्जिन पाठीमागच्या भागातून आपल्याला कट करायचं आहे. बघू शकता तुम्ही कटोरीचं आपल्या प्रिन्सेसची कटोरी आहे ती एकदम व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपण ही कट करायची आहे. कट करताना आपल्याला योगपट्टीपासून कट करायचं आहे, म्हणजे आता ही योगपट्टी इथपर्यंत आपली आणि इथून पुढं आपण वरती एक्स्ट्राचं मार्जिन घेतलं ते कट करायचं आहे. आता पाठीमागच्या भागातून एक्स्ट्रा मार्जिन नंतर कसं कट करायचं ते मी तुम्हाला कट करत करत दाखवणार आहे. आता सुरुवातीला जो दीड इंचाचा मुंडा आहे तो कट करून घ्या.
दोन्ही पार्ट एकाच वेळेस कट करायचे, म्हणजे समोरील पाठीमागचा भाग आपला बरोबर येतो, कमी जास्त होत नाही फिटिंग करताना. त्याच्यानंतर आपल्याला समोरचा गळा जो आहे तो गळा रुंदीला कट मारून घ्या, किंवा सम पाठीमागचा गळा जर साडेसहापेक्षा कमी असेल, सहापेक्षा, तर गळा रुंदीला कट द्या आणि दोन्ही पार्ट वेगवेगळे करा. आता आपला पाठीमागचा गळा सहापेक्षा जास्त आहे, त्यामुळे आपण हा दोन्ही कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन्ही भाग सेपरेट करून घ्या, पाठीमागचा समोरचा. आणि बंद पेपर का घ्यायचा तर हलू नये पेपर आपला, त्यासाठी आपण हे साईडला ठेवूया. आता हे बघा जसं आहे तसं आपण कट करायचं आहे. ही आपली क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी, तुम्ही जे काय बोलत असाल ते, हे ही आपली योगपट्टी. आता आपल्याला हे जे आहे ते कसं कट करायचं हे बघा, हे इथपर्यंत कट करा. हे जसं आहे तसं आपण जसं आपण आकार दिला योगपट्टीला आपल्या, हे बघा क्रॉसपट्टी आपली कमी का दिसते, इथपर्यंतच का दिसते, तर का आपण हा वाढवून घेतलेला टक्स आहे ना, ब्लाऊज शिलाई केल्यानंतर आपला हा भाग इथं येणार हा आणि हे आपलं असं होणार, त्यामुळं हे आपलं असं दिसत आहे. तरी परफेक्ट अशी आपली समोरच्या भागाची कटिंग आहे. आता आपण पाठीमागचा भाग बघूयात. आता बघा पाठीमागच्या भागाला हे दीड इंच मार्जिन एक्स्ट्रा दिसत आहे, ते बरोबर सरळमध्ये कट करून घ्या. पाठीमागचं मार्जिन सरळ कट करून घेतलं, अर्धा इंच खाली दीड इंच पाठीमागच्या भागात आपल्याला नाही पाहिजे, ते समोर टक्ससाठी पाहिजे. आता उंची पण कमी करून घेऊया. उंची आपण बरोबर एक इंच कमी मार्किंग करूनच कट करा, दोन्ही पॉईंट साईडला पॉईंट द्या आणि मग कट करा, बरोबर एक इंच उंची बरोबर. आता आपला पाठीमागचा जेवढा गळा आहे तुमच्या मापाचा ब्लाऊजचा तो घ्या. तर इथं आहे आपला नऊ, तयार नऊ आहे, म्हणजे तयार नऊ आहे, अर्धा इंच मार्जिन साडेनऊ. आणि इथंही आपण परत अडीच इंचच गळा रुंदीला मार्किंग करा, म्हणजे पाठीमागं आपण समोर गळा रुंदी आपण घेतलेली पाठीमागची गळा रुंदी एकच येईल. आणि हे जे आहे ते आपण असं आकार द्या. तुम्ही इथं चौकोनी आकार ठेवा, तुम्हाला जो हवा तो इथं आकार ठेवू शकता, किंवा तुम्हाला इथं दुसराही आकार काढायचा असेल तर तुम्ही काढू शकता.
तर बघा, हे आपलं असं पाठीमागच्या भागाचं पण व्यवस्थित असं कटिंग झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल. आपलं हे बत्तीस साईजसाठी थ्री प्रिन्सेस कट म्हणतात किंवा ह्याला बिगर योगपट्टीवाला प्रिन्स कटही म्हणतात. आपल्या सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर बिगर योग प योगपट्टीवाला प्रिन्स कट ब्लाऊज. तर बघा, आपलं हे योगपट्टीवाला प्रिन्स कट ब्लाऊजची परफेक्ट मी तुम्हाला इथं कटिंग करून दाखवलेली आहे. खूप सोप्या सहज पद्धतीत सांगितलेलं आहे. तर भाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार. एकाच व्हिडिओमध्ये खूप सारं होतं आणि ते आपल्या लक्षात येत नाही लवकर, त्यामुळं मी इथं सेपरेट सेपरेट व्हिडिओ अपलोड करत असते. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.